आज आपण पाहणार आहोत हिवाळा स्पेशल आवळ्याचा मोरावळा कसा करायचा. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आतपर्यंत रस असा मस्त मुरलेला आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे. वर्षभर म्हटलं तरी हा आवळा तुम्ही ना स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा हवाय तेव्हा खाऊ शकता. तर लगेच कृतीला इथं सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहे. आवळे स्वच्छ आधी पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि कॉटनच्या नॅपकिनने आपण हे पुसून घेतलेले आहे. आपल्याला याला पाण्याचा अंश जराही इथं ठेवायचा नाही. दुसरीकडे टोपामध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळलेलं आहे. त्याच्यावर आता स्टीमर ठेवून घ्यायचं आहे. मी घरातली चाळण घेतलेली आहे. ती चाळणवर आता आपण हे सगळे आवळे ना ठेवून घेऊया आणि 10 ते 15 मिनिटासाठी हे आवळे आपल्याला वाफलून घ्यायचे आहेत. अगदी 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. आता गॅस आपण इथं बंद करून हे आवळे संपूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. आवळे संपूर्ण थंड झालेले आहे. घरातल्या चमच्याच्या अशा साह्याने, फॉकच्या साह्याने ना तुम्ही असे ना ह्याला टोचे मारून घ्यायचे आहेत. असं केल्याने काय होतं, आपला पाक आतपर्यंत मस्त असा मुरला जातो. ही प्रोसेस तुम्हाला जर करायची नसेल तर नाही केली तरी चालेल, ऑप्शनल आहे. पण पाक मस्त असा आतपर्यंत मुरला जातो. जेव्हा आवळे आपण वाफलून घेतो तेव्हा त्याला चिरा पडलेल्याच असतात. आता मी सगळ्या फॉगने ना टोचे पाडून घेतलेले आहेत. आता कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण हे जे आवळे आहेत ना सगळे आवळे आपण आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि इथं अर्धा किलो आपण आवळे घेतले होते, त्यासाठी मी इथं अर्धा किलो गुळाचा वापर करणार आहे. तुम्हाला जर इथं गूळ वापरायचा नसेल तर तुम्ही इथं साखरही वापरू शकता, पण सेम प्रमाणात अर्धा किलो आपल्याला इथं साखर वापरायची आहे. आता इथं अर्धा किलो आपण गूळ बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्यातच 2 चमचे मी इथं साखर टाकलेली आहे. अगदी अचूक प्रमाण आहे, तुमचे आवळे अजिबात इथं बिघडणार नाही हा आवळा. आता गॅस चालू करून आपण 5 मिनिटं वाट बघायची आहे आणि हा संपूर्ण गूळ आपल्याला ह्या आवळ्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. म्हणजे त्याचा पाक व्हायची आपण इथं वाट बघायची आहे. खूप वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटांमध्ये हा गूळ ना सगळा वितळून निघेल. तर सतत आता मी इथं हलवत राहत आहे. 5 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता हलका हलका आता हा गूळ वलसर आपल्याला दिसायला लागलेला आहे. तर आता असंच मी सतत हलवत राहत आहे आणि ना आपण ह्याचा पाक करून घेऊया आधी. तर 5 मिनिटांनंतर जर पाहू शकता तुम्ही तर मस्त असं गुळाला पाणी सुटलेलं आहे. गुळ आणि जी साखर घेतली होती ना त्याला पाणी सुटलेलं आहे. आता ह्या पाकामध्येच आपल्याला हे आवळे ना संपूर्ण असे शिजवून घ्यायचे आहे. आवळ्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण ना आता सतत हलवत राहून ना हे आवळे शिजवून घ्यायचे आहे. 5 मिनिटांनी आणखी बघा आवळ्याला फेस असा ना गुळाला आपला सुटलेला आहे. आता ह्या झाकण ठेवून ना आपण ह्या 10 मिनिटं आधी वाफलून घेऊया. मस्त मीडियम गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. 10 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून घेतलेलं आहे. थोडासा आवळ्याचा कलर चेंज झालेला आहे आणि पाणी पूर्ण आपल्या पाकाला सुटलेलं आहे. आता त्यातच मी हिरवी वेलची घेतलेली आहे, 4 ते 5 हिरवी वेलची घेतलेली आहे. त्याच्याशी साल काढून घेतलेली आहेत आणि ती वेलची आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे.
मस्त असा फ्लेवर येतो वेलचीमुळे, त्यामुळे आपण इथं वेलचीचा वापर केलेला आहे. वेलची टाकल्यावर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपण 10 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. तर ही प्रोसेस आपण 20 ते 25 मिनिटं आपल्याला अशी प्रोसेस करून घ्यायची आहे. आता आपण झाकण ठेवून अगदी 10 मिनिटात आपण पुन्हा ही शिजवून घेऊया. तर 10 मिनिटं झालेली आहेत, झाकण मी इथं काढून घेतलेलं आहे. मस्त असे आपले आवळे ट्रान्सपरंट इथं दिसत आहे. कलरही हलकासा आपल्या आवळ्याचा चेंज झालेला आहे. जसं जसं नंतर हे गार होणार ना तसं हा पाक इथं घट्ट होत जातो. तर मस्त कलरही आलेला आहे आपल्या पाकाला. गुलाबजामपेक्षा मस्त रसरशीत असे आपले आवळे इथं दिसत आहे. कलरही खूप भन्नाट असा आलेला आहे. तर आता आणखी 5-10 मिनिटं आपण असंच ठेवूया. एकूण मला हे प्रोसेस करायला 20 ते 25 मिनिटं इथं लागलेले आहेत. कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर आता इथं गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्ण आवळे आपल्याला इथं थंड करून घ्यायचे आहेत. तुम्ही ही प्रोसेस रात्री केली ना, रात्रभर असेच आवळे ह्या पाकामध्ये ठेवले ना, मस्त असे आवळे मुरतात आपले हे. तर आता हे मी रात्री केलेलं आहे, त्यामुळे आता हे रात्रभर असंच मी झाकून ठेवणार आहे. तर 5 ते 6 तास आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. कलर एकदम मस्त आलेला आहे. दुसऱ्या दिवशी आता मी सकाळी तुम्हाला दाखवत आहे. तर मस्त आपला पाक आवळ्याने आतपर्यंत शोषलेला आहे. तर तुम्हाला इथे एक आवळा मी असा दाखवते बघा, किती चुजी असा झालेला आहे. आतपर्यंत आपला पाक मुरलेला आहे. एक आवळा इथं तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता. एकदम कलरी भन्नाट असा आलेला आहे आपल्या आवळ्यांना. तर मस्त असा हा मोर आवळा आपला इथं तयार झालेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे. तर ह्या वेळा तुम्ही नक्कीच हा मोर आवळा करून बघा. वर्षभरासाठी तुम्ही हा आवळा स्टोअर करून ठेवू शकता. एकदम बहुगुणी हा आवळा आपला इथं तयार झालेला आहे. तर एकदम साधी सोपी पद्धत आहे, तर नक्कीच करून बघा. एक काचेच्या बरणीमध्ये आपण हा वर्षभरासाठीही स्टोअर करून ठेवू शकतो. तर काचेची बरणी स्वच्छ धुवून त्याला उन्हामध्ये वाळून आपण हा आवळा त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. जेव्हा हवा आहे तेव्हा तुम्ही हा आवळा खाऊ शकता. ते एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. तर ह्या हिवाळी स्पेशल तुम्ही हा मोर आवळा नक्कीच करून पहा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.